नवऱ्याचं नाव आहे विजय, नवऱ्याचं नाव आहे विजय, पण तो मी नाही. आता किती विजय असतील बोल का? नवऱ्याचं नाव विजय कोण आहे? ती सांगेल मी, ही सांगेल मी, ती सांगेल मी. कोण विजय असेल? कोण? प्रत्येकाला उत्सुकता आहे कोण विजय. तुला पाहिजे याला बक्षीस पाहिजे, तुला पाहिजे बक्षीस. नमस्ते भाई सर मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजा असाल. मित्रांनो, आज नवरात्रीच्या उत्सवाचा उत्सवाची सातवी माल आहे आणि आमच्या केनी परिवाराचा आज सुद्धा डान्स आहे. आपण तिथे चाललो. सर्व आमच्या केनी परिवारातील महिला मंडळ इथं आलेले आहेत.
वसईला मोठे मोठे ताड पोरी गो ताडी पिऊन घे. मालाडला मोठे मोठे माड पोरी गो माडी पिऊन घे. अटालीला मोठे मोठे ताड पोरी गो ताडी पिऊन घे. विटाव्याला मोठे मोठे माड पोरी गो माडी पिऊन घे. ताडाची ताडी पिऊन रे पोरी संग झाला झगडा रे. कोर्टामध्ये केस लिवली रे.
ओढणी रे ओढणी लाल लाल ओढणी, ओढणी रे ओढणी लाल लाल ओढणी. तुई तुई नाचे जशी धुंद होऊन मोरणी, तुई तुई नाचे जशी धुंद होऊन मोरणी. ओढणी रे ओढणी लाल लाल ओढणी, ओढणी रे ओढणी लाल लाल ओढणी.
नवरात्रीचा जागर अंबाबाईच्या नावी, वाजतया भक्तीचा ढोल आणि सनई, वाजतया भक्तीचा ढोल आणि सनई.
चला आता आमच्या केनी परिवारातील बक्षीस सन्मान म्हणून आहे, जे नाचल्यात त्यांना बक्षीस आणि गिफ्ट देणार आहेत. पहिली चिठ्ठीची मानकरी ठरलेली आहे ललिता समीर केणी. वाट बघा कोणाचं नाव नवीनच लग्न झालंय, दीप्ती केणी. स्नेहा दर्तेश केणी. मानकरी आहे कोण असेल? ओळखू शकता तुम्ही, सहज ओळखू शकता. कोण असेल? कोण? अरे माझी बायको दीपाली Vijay Keni. एवढ्या आनंदाने मी सांगतोय तरी तुम्ही ओळखत नाही. त्या साडीचा मानकरी कोण असेल? कोण असेल? अभिजीत ची आई अंजिरा हनुमान केणी. हो! डिचक, डिचक, डिचक. पाचव्या साडीचा मानकरी कोण असेल? केणी घराण्यातले कोण असेल? नवऱ्याचं नाव श्याम आहे, सारिका श्याम केणी.
वहिनी कोण असेल? कोण असेल? आपलीच आहे, सगळी आपलीच आहे. लास्टा नवऱ्याला आहे ना, नाव आहे ल. नवऱ्याचं नाव लास्टा ल. गेस करा ल. त्याच्यानंतर स्टार्टिंग होते की, त्याच्यानंतर नी. काय नाव आहे? काय नाव आहे? बघा, मी शेवटपासून नवऱ्याचं नाव वाचलंय. ल की नी. निखिल, साक्षी निखिल केणी. अरे स्वतःच्या नावा नवऱ्याचं नाव नखापासून तर केसापर्यंत ओळखायला पाहिजे. सातव्या साडीचा मानकरी कोण असेल? बघा, स्टार्टिंगचं नाव सांगते मी, शेवटला फक्त तिचा व नाव आहे आणि व पासून मागे येऊ य, नंतर ब, व य ब. काय नाव असेल? बयव, बयव महेश केणी. उद्या स्टेटसला ठेवणार. नवऱ्याचं नाव आहे विजय. नवऱ्याचं नाव आहे विजय, पण तो मी नाही. आता किती विजय असतील? बोल का? नवऱ्याचा नाव विजय. कोण आहे? ती सांगेल मी, ही सांगेल मी, ती सांगेल मी. कोण विजय असेल? कोण? प्रत्येकाला उत्सुकता आहे, कोण विजय? रेश्मा Vijay Keni. अरे रे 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 केणी. कोण असेल? हे कोण आहे? तू सांग.
मला नाही माहित.
हं, घे ना, घे. घे ना, घे. घे, घे, घे.
काय नाही.
अरे, घे.
नवऱ्याचं नाव संजय आहे.
हा. घे, घे.
तुझं नाव काय?
तुझ्या मम्मीचं नाव काय?
नीलम.
काय आहे? अरे, थांब ना. गौरी संजय केणी. नवऱ्याचं नाव सचिन संचित, ठीक आहे, संचितच नाव आहे तो केणी. बघा नवरं पण नावाने दोन दोन आहे. आता बघा लेडीचं नाव असेल अकराव्या साडीमध्ये म आणि लास्टल म पासून ल सुरुवात करायची. कोण असेल? कोण असेल?
नीलम संजय केणी.
काय काय
नीलम संजय केणी.
माझ्या मम्मीचा लागला बोलत नीलम संजय केणी. हे रागावलेली होती मम्मी. बघा केनीच आहे. त्रया, त्रया नवऱ्याचं नाव आहे. स्टार्ट पाठीमागून सुरू होतं य त्र. कोण असेल? दत्तात्रय विनया दत्तात्रय केणी. नंतर नाव निघतंय ता लेडीचं नाव आहे, तापासून सुरू आणि नवऱ्याचा श पासून सुरू होतोय शेवटचा. कोण असेल? प्रत्येकाच्या मनामध्ये सुरुवात बघा नवऱ्याचं नाव आणि स्वतःच्या नावापासून सुरुवात केली कशी? गीता जगदीश केणी. नवऱ्याचं नाव सांगा ना, नवऱ्याचा कोण विजय?
विजय.
कोण विजय? बघा आता विजय इथे किती आहेत बघा. बघा विजय कोण विजय असेल? किती विजय आहेत? अजून विजय किती आहेत? वाट का आलं होतस जयशाली Vijay Keni. या! कोणाच्या नावाचं नाव श शेवट आहे? मोठे मोठे करा असू दे घ्या, तुमच्या मनाला उरून लागली मला कधी फुटेल. <laughs> योगेश, सपना योगेश केणी. आता नाव कुठलेलं आहे? आपल्या देवाचं नाव आहे भगवान. भगवान आणि देवाचं नाव आहे भगवान.
देवाचं नाव भगवान सांगितलं त्यांनी, पण तिचं नाव यापासून सुरू शेवट आहे. रसिया भगवान केणी. कोणाचं नाव असेल आता? कोण सांगेल कोणाचं नाव कुठे आता? कुठल्या याचा? हिरा. अरे बापरे, हिरा मीनात केणी. काय काय कितीचाच नंबर लागला? अरे वा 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 वा. बघ आणि कोणाची असेल? लेडीचं नाव मा पासून शेवट आहे, शेवटचा मा. आता कोण मा? आणि नंतर श. कोण असेल? नवऱ्याचा शेवट व, शेवट व पहिला व, नंतर भ. रेश्मा वैभव केणी. तुम्ही सर्व आज केणी परिवार ते कुलदेवता घरामध्ये डान्स करण्यासाठी आलाय. सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभारी आभारी आभारी. मित्रांनो, आजचा कार्यक्रम मी इथे समाप्त केलेला आहे आणि माझ्या मुलीला गिफ्ट लागला नाही, पण तिला तिथे लागला नवरात्रीमध्ये. प्रत्येक जणीला साड्या वेगळ्या, सर्वजणी खुश आहेत. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा पुढच्याला लागतील. मित्रांनो, आमच्या केनी पर्वतील आता डान्स झाले आहेत आणि मी आलेलो आहे आमच्या मंदिरामध्ये नवरात्र देवीच्या इथे. इथे आता बक्षीस समारंभ चालू आहे, तिकडेच आपण जाणार आहोत. आता थोड्या वेळा बक्षीस समारंभ चालू. तुला पाहिजे याला बक्षीस पाहिजे, तुला पाहिजे बक्षीस? चला बक्षीस चालू आहे. चला मित्रांनो, आजचा बक्षीस समारंभ सुद्धा संपलेला आहे आणि तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.